चला, <laughs> कोण आलंय कोण आलंय कोण आलंय? पहिली चक्कर पहिली चक्कर. <laughs> शुभ्रा हाय. बस आता बस, पहिली चक्कर मारली या शुभ्राने. चला चल की चल. आपण तिला इथनं इथभर राऊंड आणला, आता पहिला राऊंड आहे, आता फिरायला चोकलच बाळ.
नको म्हणते.
<laughs> चल चला झाले. चला आजी काय करती, आपण आणला तेलाचा डब्बा छान असा. आपल्याला करायचे ही शेव बनवायची, शेव आजी पीठ म्हणते हो. मस्त अशी मिठाची शेव बनवायची आहे, तिखटाची शेव बनवायची आहे. त्यासाठी मला आता लसूण सोलायचा आहे, मिरची वाटायची आहे. मस्त असं आपण लसणाची चटणी पण घरीच बनवतो त्याच्यासाठी. तर आज सोमवारी कुरिअर करायचंय, सकाळ सकाळ बनवायचं, दुपारनं थंड होतं, चार वाजता पॅकिंग करून द्यायचं. का होय खायला त्यांना खायला हा. आणि आमचं बाळ पण खाता मिठाची शेव खाते ना. हा शेवचे लाडू द्यायचे आपल्याला एक दोन किलो, परत न ही द्यायचंय शेव द्यायची एक दोन किलो मिठाची, दोन किलो तिखटाची आणि चिवडा द्यायचा एक दोन किलो. एवढी आपली ऑर्डर आहे आजची, ती पूर्ण करून द्यायची. तर देऊया आपण, बघूया कसं चाललंय काय. शेवचे लाडू रात्रीच बनवलेत पण थंड करण्यासाठी ठेवलेत. व्हिडिओ काढणं काय झालं नाही, फास्ट फास्ट पाऊस वगैरे येत होता त्याच्यामुळे. बाय कर, बाय बाय कर म्हणा, येईल ह्याला जुडून अजून व्हिडिओ थोडा छान. बाय. चला बघा ऑइल कसं दिसतंय तुम्हाला. ही तीन घाणं आपण काढल्यात आताशी, तरी पण किती भारी दिसतंय. फ्रेश ऑइल शिवाय खाणं नाही, चांगलं मस्त असं. ही चालली आपली मिठाची शेव बनवायची. ते ऑर्डर आहे तुम्हाला तर माहिती आहे, ती द्यायची पूर्ण करून फ्रेश. आज सोमवारी सकाळी बनवणार, थंड करणार, लगेच देणार, जेणेकरून तुमच्या घरी तुम्ही भरपूर दिवस खाऊ शकता. होय की नाही आई? काल वगैरे ऑर्डर आलेली, काल काल परवा आली ऑर्डर, पण त्यांना म्हणलं कुरिअर सोमवारी करणार ना तर तुम्ही, आणि शनिवार रविवारमध्ये गॅप ठेवतो कारण की त्यावेळेस कुरिअर अडकून राहतं रविवारचं, म्हणून मग शनिवारी पण नाही कुरिअर करत. सोमवारी केलं की तुम्हाला लगेच मंगळवार बुधवार मिळून जातं. इकडं ही तिखटाच्या शेवच आहे, कसं दिसतंय लाल. इकडं मिठाची शेव बघा.
कसं चाललंय मस्त तळायचं. इकडं घाणे काढल्या जातं. मला तर लय खाऊ वाटतंय, पण काय इलाज नाही. होय आहे, खाऊ का?
सोमवार.
<laughs> आज आहे आम्हाला सोमवार की शाबू टाकला भिजायला, बनवायचंय शाबू. पण आधी म्हणलं सकाळ सकाळ शेव बनवून घेतली ना की थंड होईल, मग खिचडी बनवून खाऊन पॅकिंग वगैरे करून द्यायचंय सगळं. तर बघत राहा कसं कसं काय काय. आता ही मिठाची शेव तुम्हाला दाखवली आपण, आता तुम्हाला नंतर तिखटाची पण शेव दाखवूया. चला हे बघा किती लेअर झाले आपले. ही झाली आपली मस्त अशी मिठाची शेव. अगोदर मिठाची शेव केली कारण की तिखटाची केली असती तर तिखटाचं तेल झालं असतं त्याच्यामुळे. आणि इकडं बघा ही तिखटाची आहे. चालू करते. हो छान असं मस्त. ह्यात आपण घरीच लसणाची चटणी बनवून टाकली, जिरी, ओवा, घरगुती बेसन, मीठ सगळं मस्त असं. ज्याला कोणाला घ्यायची आहे ना त्यांनी घेऊ शकता. चला हे बघा कसं दिसते.
भेंडी तर काय गोड लागणार.
भेंडी नका खाऊ, चटणी खाऊ मस्त अशी. आगा होती चटणीने पण पोटात. होय मसाला मसाला चटणी नाही.
कुठे चटणी? ज्वारीच्या भाकरीवर नाही मसाला बनणार.
इकडं तुम्हाला दिसतंय मस्त असं. हे तिखट आहे. आईंचं चाललंय जेवायचं, पण भाजी काय खायची हो काही आपलं पीठ.